इथं आता बघा, बघितलं कुत्रा बांधून ठेवले आणि बांधलं या. आणि हे तर आता हे तिघी जणी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. निघला होता घर?
11:30 वाजता.
11:30. आणि आता शिका आलाय. कुठे उराव घेतलंय. इकडं आपलं फॅमिली बघते ते सारी. बोल आता काय बाबा विशेष. हा चला, तिथे एडिटिंग मध्ये सूर्य टाकायचा दुसरा दिवस.
आई गेली ह्याची मर.
सीन आहे तेवढ्यासाठी. चला आता इथलं हा एक एकच डायलॉग आहे एक. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर इकडे बघा, आज इकडं आपल्या संध्या आली. संध्या इकडे. तर आता शूटिंगला निघालोय. ते आंघोळ केली आता. तर संध्याला घ्यायला गेलतो स्टँडवरती. तर तुम्हाला सांगितलं होतं की आपलं शूट चालू होतं या फिरसे एकदा. आणि सर्व जुने कलाकार जेवढे होते, बोल्या, दीपक सर, हे ते आपा, म्हातार, संध्या, परत बरेच जण. तर संध्या आले ती. तर पांडू हे गेले तिकडं. तर दीपक सर रात्री आले, कन्सेप्ट वाचून दाखवली. स्क्रिप्टची वही राहिली तिथे टेबलवर. टेबल प्रियंका स्क्रिप्ट तिथे तिथे वही. तर रात्री स्क्रिप्टची वही वाचली, वाचून दाखवलं. इकडं आलो, दीपक सरांना घेऊन आलो. दीपक सर हे संध्याचे वडील, पांडूचे सासरे दाखवलेत. आणि सकाळ सकाळ मी त्यांना खाली सोडवलं. पांडू हे ती समधी शूटिंगला लोकेशनला गेले ती. आणि हे तर आता तुम्हाला सांगतो, संध्याला स्टँडवर घेऊन आलो मी आणि थोडं जेवण वगैरे केलं आम्ही, नाश्ता केला. आणि आता मी चाललो आहे तिला घेऊन शूटिंगला. तर पहिलीच वेळ आहे तिची. आता डुग्या माव घेतली का? हा चल इकडे बघा. हा बरं, काय स्टँडवर किती वाजता आलती?
मी स्टँडवर खूप लवकर आलते. एक 10-15 मिनिटामध्ये आले सर घ्यायला मला. आणि पुन्हा एकदा नवीन सुरुवात होते, तर सपोर्ट करा. की परत ते जोडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि तसंच पहिल्यासारखं मनोरंजन होणार आहे. तर ब्लॉगला पण लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि गमती जमती पाहत चला.
चला डायरेक्ट लोकेशन सेटवर. तुझ्या बॅगेत ठेवू हे. तात्या जाऊ का? आणि हे आमचे DOP जुने, तुम्हाला सांगतो. बघितलं बाबा, अजून आंघोळ करायचा नुसतं बसला या. आंघोळ वगैरे कर, जेवण वगैरे करून लोकेशनला ये. काय आम्ही हाय पुढं.
येतो.
जाऊ का? जमतंय. ए जाऊ का प्रियंका? जाऊ का?
चपात्या देऊ काय बांधून?
चपात्या बांधून देते का काय? अजून डबा देते माया, भाकरी बांधून देतो गोटोड माझ्या हातात.
का?
एक काम कर, ह्या पोराला ओ मा ऐ मम्मी आणा येईन दुपारनं तुला.
खायला नाही गेलंय ना लवकर. त्यालाच घालवा.
काय आज मी नाही.
5 मिनिटं.
आठवणी त्याला आणायला जा. काय राधू पण शाळेत गेली, राधा शाळेत नाही येईन. आता ओमला सोडवायला प्रियंका चालली, कारण ओमची शाळा उशिरा भरते.
भरण जाऊस
का आता जाता जाता सोडून येऊ मी.
पण टाइम आहे, शाळा उघडल का? 9:45 वाजले.
10-5 मिनिटात तर घेऊन.
कुठं बसायचं?
त्याला बाहेर बाहेर सोडतो इथे.
बस चलो.
बाहेर बसतील थोडा वेळ.
तुला जायला तू अर्धा तास लावशील.
शाळेत बसतील थोडा वेळ. शाळा नाही उघडली तर येऊ मी जाऊ मी नेतो तिला, नेतो.
हा? बरं ठीक आहे, प्रियंका सोडायला जाईन, न्यायला आणायला पण ती जाईन 1 वाजता. तोपर्यंत आता आम्ही चालू शूटिंगला.
ती नुसतं बसत रडायचा एकटा बसला.
चला.
बा मागं
हे बघा, हे ओमची शाळा आहे. आणि काय झालंय, आज मी जाणार आहे लवकर म्हणून लय नाही, 8च मिनटं लवकर ह्याला सोडलाय. राईट 10ला उघडते, 10च्या नंतर लेकरं येतात. आता शाळेला राखण बस बरं का तू. अय अय इकडे बघ की, अय जा तिथे, तिथे जाऊन बस, जा की. अयो मी तेल लावलं नाही काय. तर आता सोडलं मित्रांनो, संध्याला घेऊन मी जातो. ह्याला सोडलं इथं शाळेपाशी. कसा बघतोय मी ह्याला इथं सोडायचो आणि इथनं निघून गेलो, ही दप्तर घेऊन घरी पळून आहे, म्हणजे एवढं बाद झालं. अय जाऊ ठेवू नको, जा तिथं बस, जा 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 बाबा, जा जा, मम्मी येते न्यायला तुला. मिस येतात आता लगेच. हा
त्याची फ्रेंड आली.
आले का? तक आले कोणतरी, तक आले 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 जोरदार तुला तक.
हसतोय.
हा, बस बस. लोकेशनच्या ठिकाणी पोचलो मित्रांनो. समजा इकडं टीम आहे. तर हे तर पहिल्यांदा कॅमेऱ्याचं पूजन करून घ्यायचं.
ए आपा ये की इकडं. सुंदर ये की इकडे, ये की इथं पांडा.
या कॅमेरा ठेवलाय.
ए रे, ये की.
या
ये की इकडं.
चला चला लवकर उभं राहा. दीपक सर पूजन करून घेते तर.
हात जोडा सगळे.
हा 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 जोडा. संध्याने इथं आल्यावर ड्रेपरी बदलली, चेंज केली.
चला रेडी.
आपाचा पण लोक ओके. समजा युट्यूब फॅमिली माहिती आहे आता.
ओके, चला रेडी का?
हा काय म्हणायचंय?
या ए ये की इकडं. हा.
हा रियाने घातले ड्रेस.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कलेचे आराध्य दैवत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया
नटराजांना कोटी कोटी प्रणाम, सरस्वती मातेस कोटी कोटी प्रणाम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
एक ग्रुप फोटो घे.
तर अशा प्रकारे पूजन झाले आणि पहिला सीन लागतोय आता.
सागर इकडे बॅलन्स.
इथं आता बघा, बघितलं कुत्रा बांधून ठेवले आणि बांधलं या. आणि हे तर आता हे तिघी जणी लय वैताग आलाय म्हणून आता फेकून देणार आहेत. <laughs> ते फेट्यामुळे हे दिसलं नाही, मॅच झालं तिकडे. दीपक सर ए चला, ए टाकून देताना दमाने टाका बरं का.
हे असं सोडा ना, म्हणजे पडताना तुम्ही व्यवस्थित पडता.
टाकून देताना झोका जोरात द्या, पण टाकताना दमाने टाका ना, ती जायचं अजून कुब्यातनं काय या डेगाव टाकायचं. चल सागर लाव.
रिटर्न नाही, वन टेक मास्टर आहे हे.
ब्लर, रिटेक, मागचा लाईट, फोकस सगळा ठेवून जा.
चला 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 लवकर.
ऐक की तिकडून त्याने ते आता थोडं घ्यावं लागेल, पण ते मग हे दारा पुढे दिसतंय रे टाकलेलं त्याला.
मागणं धर.
कुठं आहे का गाव बाहेर नेऊन टाकतो.
<laughs> ऐ, तू सागर हितनं धर की कॅमेरा, हितनं उचलून नेलंय. हितनं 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 धर. हो हितून.
येत नाही ना, असा येऊ दे बावड्या तिकडं.
असं असं तुम्ही धरलाय ना, तिथवर मगाशी आणलाय. हितनं असं उचलन आणि हित टाकन. काय आणलंय हे? लाडूचे भरणे आले. एवढं लाडू खाल्लं तू काय खाल्लं? बरं की कॅमेरा चला. ए बस करते आता वटीतलं नीन खायचं. हा चला चला, डायलॉग आता अवघड आहे गड्या कसं. चला आता हितलं हा.
आता पाणी द्या म्हणजे मला.
एक एकच डायलॉग आहे, एक एकच.
चांगला हात पुस.
आबा.
निघलं सगळं.
आपा मध्येच म्हणा हो, होय कॅमेरावाला ये पाणी प्यायला.
कधी निघला होता घर?
11:30 वाजता.
11:30. आणि आता शिका आलाय. सकाळ सकाळ तुझं सीन होतं लगा बघितलं. आता शिक बोले आलाय, बोलायची एंट्री झाली.
कसा आलाय नटून नवर देव.
झालं का? घेतलं का?
हा घेतलं.
One take.
One take.
चला.
ऍक्टर म्हणजे खतरनाक.
जेवायला बसलो आता समजा. इकडं काय दिलं रे बांधून इकडं? काकडी, भाजी, मटकी, हे ते. हं? काय बघतो काय तू इकडं? बोले पण आलाय, बोल्याने आगमन केलं. आता बोले तू सीन लागणार आहे काय? रेग्युलर येत जा शूटिंगला, त्रास देत जाऊ ना. हा हा. संध्या, आताची भूक लागली हो तुला.
या जेवायला.
आपा रील्स बनवायला लागणार आपल्याला आता बनवायचं. चला मित्रांनो, इकडं रानात आलो या. इकडं बघू शकता तुम्ही, इकडं आहे समजा म्हशी. तर इकडं आपला म्हशीचा सीन होता. तर इथं बोल्याचं, दीपक सरांचं म्हशीचा सीन आहे. तेवढ्यासाठी आपण म्हशीसाठी आम्हाला इकडे आणलंय एवढं लांब. ही आपलीच म्हैस आहे म्हणला, काही ज्या बोकाटी बसलं तरी काय अडचण नाही. विषय नाही. बोल्या माईक बटन सुद्धा विसरला तू, म्हणून वेळेला येत जा रे शूटिंगला. कशा बोलत होता? येतो का? दोन चार वेळा डच्चू दिला म्हणून आम्ही जरा नाराज होतो. तर मित्रांनो, तिथलं सीन संपला. आता आता डायरेक्ट दुसरा दिवस उजडलाय आणि नवस फेडण्यासाठी सर्वजण तयार आहेत. त्यासाठी सर्वांचे ड्रेपरी बदलायची, म्हणजे कपडे बदलायचे. बोल्या शर्ट वेगळा बदलतोय, तिकडं पण समधी चेंज करतात. पांडू, सागर, ते रिया, संध्या वगैरे समधीच. तर चला, बोल्याची पण कपडे इकडे, माझी पण ड्रेपरी बदलायची. हा ज्या एक सीन आहे, व्हाईट शर्ट एक सीन आहे. माझा अजून एकही सीन झाला नाही, लास्ट काढायचं बाहेर. चला.
झालं ते चालू.
झालंय ना? चला, इकडं सर्वांनी कॉस्ट्युम चेंज केलाय बोल्या तू.
अरे बाळा.
ओके ना तुमचा? हां, मस्त आहे. ओके, हेच इकडं तुझा पण केला, तिने पण चेंज केला समध्याने. हा, चला.
भारी वाटतंय ना, असं जरा
हा, चला.
ये माईक.
तिथे एडिटिंग मध्ये सूर्य टाकायचा दुसरा दिवस सकाळ सकाळ असं.
एक काम कर.
हा, चला.
असंच की माझं बोकांड घेणार आहे ना.
चला ए, तिथनं बाहेर पडतो सगळे.
चला. हा? तर इकडं शूट चालू आहे. शेवटी उराव घेतलंय. इकडं आपलं फॅमिली बघते ते सारी.
आई गेली ह्याची मरून, बसला आमच्या उरावर.
इकडं शूटिंगचा एंड झालेला आहे आणि माझा पण सीन संपला आहे, शर्ट बदलून वगैरे. तर तिकडं फोटो काढायचं चालू आहे. संध्या, रिया, पांडू तिकडं, आपा आहे. तर फॅन आल्यात भेटाय. तर मित्रांनो, 11 वाजून 42 मिनटं झालेत, शूटिंगवरून आलो. तर इकडं बोहल्या झोपल्या बघितलं का? इकडं दीपक सर आहेत, इकडं पप्पू आहे आणि इकडं सागर. संध्या तिकडल्या घरीच आहे. मी आलतो स्क्रिप्टची चर्चा करायसाठी. इकडं स्क्रिप्ट वगैरे झाली, हे बघा चालू आहे. आता हे उद्या लावायची. पांडू गेला सासरवाडीला. झालंय, पांडू पण झोपला. आता मी जातो. जाऊ का? <laughs> Good night.
आता सकाळ लवकर.
हा, जमतंय. Good night. O Deepak sir, good night. जमतंय. बोल आता काय बाबा, विशेष नाही. चला, हे जाऊ का सागर? हां, गुड नाईट. <clears throat> आई आपा पण झोपले तिथं बाबा. इथं काय, इथं कोण झोपलंय? हे आजीपाशी कृष्ण झोपलं, बघितलं कोण झोपलंय? ए आई, मी चाललोय दरवाजाला. कुठे येत नाही. ए शंभू, इथं झोपलाय का? त्याच्या आईला सका हसतोय गोड, सांगा ना. उठ उठ उठ.
किती वाजले तर?
हा?
किती वाजले?
11:30.
हा?
11:30, 11:45. जेवली नाही का? हे दार लावून घे रे. हां, जमतंय, लाव. चला मित्रांनो, निघालो मी आता. संध्याकाळ झाली. चला, बाय.